कोपरगाव येथील कानडे परिवाराने केडी ग्रुपच्या संकल्पनेतून आपल्या मुलाच्या लग्नात कमी खर्च करून कोपरगाव तालुक्यातील प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या बारा गरीब मुलींना दत्तक घेतले. तसेच विवाहासाठी येणाऱ्या मान्यवरांसाठी बेटी बचाओ बेटी पढाओ या नावाच्या टोप्या घालून शुभ संदेश देण्यात आलाय. संजय गणपत कानडे यांचे चिरंजीव सुशांत व रोहिदास तुकाराम इल्हे यांची मुलगीची सौका वृषाली यांचा शुभविवाह बुधवारी दोन जानेवारी रोजी कोपरगाव येथील साई चंद्रलीला मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. त्यानिमित्त कोपरगाव तालुक्यातील प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या बारा गरीब मुलींना दत्तक घेतले. या मुलींची एक वर्षासाठी शालेय ड्रेस, पुस्तक, बॅग आदी साहित्य तसेच शालेय फी भरणार असल्याचे कैलास बोरावके यांनी सांगितले.
कानडे परिवार व इल्ले परिवार यांनी या ठिकाणी जो अतिशय सामाजिक उपक्रम बेटी बचाव बेटी पढाव हा राबवला, खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. आणि केडी ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत अनेक असे सामाजिक उपक्रम कोपरगाव तालुक्यात, कोपरगाव शहरात राबवलेले आहेत. आणि या ठिकाणी त्यांनी बारा मुलींना शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांचं संगोपन करण्याचा, त्यांचा वर्षभराचा जो निधी आहे तो खर्च करण्याचं त्यांनी दायित्व स्वीकारलेला आहे. अतिशय चांगला कार्यक्रम या लग्नाच्या निमित्ताने त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे खूपच आनंद वाटतो.
संजय भाऊ गणपत पाटील कानडे, राहणार कोपरगाव यांचे सुपुत्र आणि चिरंजीव वृषाली एकनाथ बालूबाई इल्हे, राहणार मांडूर यांची सुकन्या. इल्हे आणि कानडे परिवाराच्या विनंतीला आपण मान देऊन सर्व उपस्थित राहिला. पण प्रामुख्याने या लग्नाचं वेगळेपण वैशिष्ट्य असं आहे की सर्व सत्काराला फाटा देऊन कैलासभाऊ बोरावके यांनी एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवला. पंधरा मुली दत्तक घेऊन एक वर्षासाठी त्यांचा शैक्षणिक खर्च करण्याचं एक पुण्याचं काम कैलास भाऊंनी केलं करायला घेतलेलं आहे. त्यांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करते की चांगल्या कामासाठी मन अतिशय मोठं करावं लागतं आणि ते मन मोठं केलं ते कैलास भाऊंनी. त्यामुळे निश्चितच त्यांच्या या शुभ कार्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. मनापासून त्यांच्या या उपक्रमाचं मी मनापासून या उपक्रमाचं कैलास भाऊंच्या मी कौतुक करते. आणि एक संदेश देण्यासाठी आम्ही सगळ्यांनी ज्या टोप्या घेतल्या, बेटी बचाओ बेटी पढाओ, हा एक चांगला मेसेज या निमित्ताने देतो की मुलीला कुठेही ओझं समजू नका, ती सुद्धा घराला पुढे घेऊन जाते, ती सुद्धा घराचा चांगला वारस होऊ शकते. कुठेही मुलीला कमी लेखू नका, तिला उच्च शिक्षण दिलं तर ती तिच्या पायावर उभं राहून दोन्ही परिवार सर्वार्थाने समृद्ध करू शकते, असं तिच्यामध्ये एक ताकद आहे जे समाजाला स्त्रियांनी दाखवून दिलेलं आहे. त्या एका चांगल्या उपक्रमाचा सुद्धा इथे प्रचार आणि प्रसार करण्याचं काम या निमित्ताने या शुभविवाहात होत आहे. ते एक चांगला मेसेज समाजाला देण्याचं एक पुण्याचं काम इथून होत आहे, जे आपल्या देशाच्या पंतप्रधानांचं ब्रीदवाक्य आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, तो मेसेज या शुभविवाह प्रसंगी होतो आहे. पुन्हा एकदा मी मनापासून कैलास भाऊंचं या उपक्रमाबद्दल त्यांचं अभिनंदन करते आणि मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
इल्ले परिवार यांच्या शुभ निमित्त विवाहप्रसंगी अतिरिक्त अतिरिक्त खर्चांना वाटा देऊन केडी ग्रुपने बारा मुली दत्तक घेऊन त्यांना सर्व शालेय शिक्षणाचा खर्च उचलला आहे. तरी आमचं असं म्हणणं आहे, आम आम्हाला दोन मुली आहे, मुलींसाठी आम्ही हे प्रयत्न केलेले आहे. सगळ्यांना आम्ही ते मेसेज पाठवतोय, बेटी बचाव बेटी पढाव. तरी पण आमच्या स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने मी अध्यक्ष असताना कैलास दादासाहेब बोरावके सगळं स्वस्त धान्य दुकानच्या वतीने आम्ही हे सगळं सहकार्य करतोय.
या लग्नात आलेल्या पाहुण्यांना बेटी बचाओ बेटी पढाओ असे छापलेल्या टोप्या देण्यात आल्या आहे. यावेळी मुलींना आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी माजी नगराध्यक्ष बबनराव अण्णा वाजे, उपनगराध्यक्ष विजय वाजे, नगरसेवक रवींद्र पाठक, शिवाजी खांडेकर, संदीप पगारे, कोपरगाव तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष कैलास बोरावके, उपाध्यक्ष जनार्दन जगताप, रवींद्र पोळ आदी मान्यवर उपस्थित होते. आजच्या काळात मुलांच्या तुलनेत मुलींचे प्रमाण खूपच कमी झाले असल्याने मुलींना वाचवणे व शिकवणे हा सामाजिक संदेश त्यांनी लग्नाच्या निमित्ताने दिला आहे. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी केडी ग्रुपचे संस्थापक कैलास दादासाहेब बोरावके, आकाश बोरावके, गुरमीत सिंग दडियाल, राजू होन, गणेश कानडे, अक्षय खजुरे यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.